नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायणाचे तीस नियम. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिना हा केशव मास म्हणून ओळखला जातो. या महिन्यात गंगा स्नान करून पुण्य पदरात पाडून घ्यावे, तसेच दानधर्म करून पुण्यसंचय करावा असे म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यात दत्तजयंती निमित्ताने गुरुचरित्राचं पारायण केले जाते. सर्वसामान्य मनुष्याने ईश्वरापर्यंत पोहोचण्यासाठी कसे आचरण ठेवायला हवे याचे मार्गदर्शन गुरुचरित्रात केले आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. अनेक ठिकाणी सात दिवस पारायण केले जाते. गुरुचरित्र सप्ताह केला जातो, तर काही जण तीन दिवसाचेही पारायण करतात. गुरुचरित्र सप्ताह केल्यास किती अध्यायाचं वाचन करावे आणि तीन दिवसाचे पारायण असल्यास किती अध्यायाचं वाचन करावे याची माहिती गुरुचरित्र ग्रंथात दिलेली आहे आणि या व्हिडिओमध्येही आपण पाहणार आहोत. गुरुचे मार्गदर्शन कसे आवश्यक आहे याचे विवेचन या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलामधून वर्णन करण्यात आले आहे. केंद्रात किंवा मठात पारायण सप्ताह सुरू असतात. पारायण कसे करावे आणि तुम्ही पारायणास बसू इच्छित असाल तर जाणून घ्या हे काही नियम. गुरुचरित्र पारायण वाचण्याची संधी मिळाली तर भाविक आवर्जून या संधीचा लाभ घेतात. या ग्रंथाचे बावन्न अध्याय आहेत, तर काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. श्री दत्तात्रेय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलेलं आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद ग्रंथ आहे असं सांगितलं जातं. श्री गुरुचरित्राचं पारायण हे अंतःकरण शुद्ध असतानाच केलेले चालू शकतं. श्री गुरुचरित्र पारायण वाचल्याने आपल्यावरचे संकटे दूर होतात, आरोग्याच्या तक्रारी दूर होतात, पितृदोष दूर होतो आणि इतर अडचणींवरही मार्ग सापडतो असं सांगितलं जातं. गुरुचरित्र पारायण करण्याआधी काही नियम आवर्जून ध्यानात ठेवणे आणि त्याचे आचरण करणे आवश्यक आहे. नेमके काय करावे आणि काय करू नये हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र पारायण कसे करावे? श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या सात हजार चारशे एक्क्याण्णव इतके आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरूंचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्यांनी आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. या ग्रंथात श्रीपाद श्री वल्लभ व श्री नृसिंह सरस्वती यांच्या लीलांचे चमत्कृतीपूर्ण वर्णन रसाळपणे केले आहे. इतकेच नव्हे तर गुरूंच्या चरित्राच्या निमित्ताने त्यांच्या असंख्य लीलांचे कथात्मक निरूपण अतिशय सुबोध व प्रासंगिक भाषेत केलेले आहे.
श्री गुरुचरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी समक्ष चार कुत्री व गाय यांना नैवेद्य द्यावा. चार कुत्रे म्हणजे चार वेद होय व एक गाय म्हणजे दत्तात्रयांचे कामधेनू असल्याने हा नियम पाळावा असे सांगितले जाते. पारायणापूर्वी फुले, विशेषतः देशी गुलाबाचा हार किंवा लाल फुले, तुळशी, सुगंधी अगरबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा अन्य काही, अष्टगंध, चंदन, अत्तर, रांगोळी, दोन आसने, एक चौरंग, चौरंगावर पिवळे किंवा भगवे कापड, चौरंगाभोवती व गुरु दत्तात्रयांच्या आसनाभोवती रांगोळी काढावी. चौरंगास आंब्याचे तोरण बांधावे. प्रमुख दरवाजात तोरण बांधावे. चौरंगाजवळ डाव्या बाजूस समई लावावी. वाचन चालू असेपर्यंत समई लागलेली असावी व अगरबत्तीही पेटती ठेवावी. पारायणास बसण्यापूर्वी गावातील दत्त मंदिरात अथवा जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात जाऊन विडा, सुपारी व नारळ ठेवून सदर पारायणास उपस्थित राहण्यासाठी देवास प्रार्थना करावी. घरातील वडील मंडळीस नमस्कार करून पारायणासाठी आसन ग्रहण करावे. प्रथम अथर्वशीर्ष वाचावे. एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ जप अथवा दत्त मंत्र जरूर म्हणावा. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना प्रारंभ शक्यतो शनिवारी व सांगता शक्यतो शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा निजानंद गमनांचा दिवस आहे. श्री गुरुचरित्रांचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. वाचनापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रचा जप करावा. श्री गणपती अथर्वशीर्ष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्तात्रय महाराजांच्या भिक्षेची असल्याने या वेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत दुसऱ्याच्या घरचे अन्न घेऊ नये. आपली आई, बहीण, पत्नी यांच्या हातचे अन्न खाण्यास काही हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस सकाळ संध्याकाळ एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास काही हरकत नाही. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पलचा जोड वापरावा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत ब्रह्मचर्य पाळावे. दत्तमूर्ती नसल्यास पाटावर संपूर्ण अक्षदा ठेवून त्यावर सुपारी ठेवावी आणि तेथे महाराजांचे आवाहन करावे. सोबत आपल्या उजव्या बाजूला एक रिक्त आसनही अंथरून ठेवावे. सप्ताह वाचनापूर्वी विधियुक्त संकल्पही सोडावा. वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चार भ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरातून व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे.
वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलूही नये. सप्ताहात केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूध भात. मीठ, तिखट, आंबट, दही, ताक वर्ज्य. साखर घ्यावी, गूळ घेऊ नये. गव्हाची पोळी म्हणजे चपाती, तूप, साखर घेता येईल. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे, म्हणजे संकल्पपूर्तीचा दृष्टीने संदेश ऐकू येतात असा श्रद्धेने अनुष्ठान करणाऱ्याचा अनुभव आहे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत सूतक असणाऱ्याच्या घरी किंवा अंत्यविधी जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर सूतक आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्याकडून पूर्ण करावे, अर्धवट सोडू नये. वेळोवेळी घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. तसेच सोयरं किंवा सूतक संपल्यावर घरात गोमूत्र शिंपडून शुद्धी करावी. त्या दिवशी अवतरणिका वाचावी व दत्तमूर्ती किंवा दत्तपादुकांवरती अभिषेक करावा. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम आवर्जून वाचावे. दररोज वाचावयाचे अध्याय तुम्ही निवडलेल्या दिवसावर अवलंबून असतात. तीन दिवसाच्या पारायणात दररोज अठरा अध्याय, सात दिवसामध्ये दररोज सात पॉईंट पंच्याहत्तर अध्याय आणि अकरा दिवसामध्ये दररोज चार पॉईंट बेचाळीस अध्याय वाचायचे असतात. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर सातव्या दिवशी शक्य तर आठव्या दिवशी सुपारीतून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे आणि नैवेद्य आरती करून भोजनात सवाष्ण ब्राह्मण सांगून सांगता करावी. महानैवेद्यात शक्यतो घेवड्याची भाजी आवर्जून असावी. जर तुम्ही आता मार्गशीर्ष महिन्यात गुरुचरित्र पारायण करणार असाल तर नऊ डिसेंबर ते पंधरा डिसेंबरपर्यंत गुरुचरित्र पारायण केलं जाईल. सात दिवस गुरुचरित्र पारायण व आठव्या दिवशी पारायणाची सांगता केली जाते. श्री गुरुचरित्र वाचण्याची पद्धत पाहूयात. सात दिवसाच्या पारायणाची पहिल्या दिवशी अध्याय एक ते नऊ, दुसऱ्या दिवशी अध्याय दहा ते एकवीस, तिसऱ्या दिवशी अध्याय बावीस ते एकोणतीस, चौथ्या दिवशी अध्याय तीस ते पस्तीस असतात. पाचव्या दिवशी अध्याय छत्तीस ते अडतीस असतात. सहाव्या दिवशी अध्याय एकोणचाळीस ते त्रेचाळीस असतात व सातव्या दिवशी अध्याय चव्वेचाळीस ते त्रेपन्न असतात.
श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसांचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु एकवीस दिवसात आपण तीन पारायणे किंवा एकोणपन्नास दिवसात सात पारायण करण्याच्या देखील पद्धती आहेत. सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व एक श्री गुरुचरित्र ग्रंथ करिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा तुम्ही स्वतः घ्यावा व मगच आपण भोजन करावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्या नित्यसेवेत खंड पडून देऊ नये. शक्यतोवर जमिनीवर झोपावे, पलंगावर झोपू नये हे देखील जाणकारांना माहिती असावे. श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये असं म्हटलेलं आहे. एक दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठीच करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचेच करावे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र एकमेव असे साधन आहे जे शुभ फलप्राप्ती देते असे सांगण्यात येते. टीप: सेवेकऱ्यांसाठी ही माहिती देण्यात आलेली आहे. ही माहिती आपल्या जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रातून दिली जाते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.